सातपूर प्रबुद्ध नगर येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे भविष्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महान विचार आत्मसात करून येणारी पिढी ही सुसंस्कृत, अभ्यासू व परिवर्तनवादी निर्माण व्हावी यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आजचा उच्च शिक्षित युवा या विषयावर तज्ज्ञ वक्ते मार्गदर्शन करणार आहे. तसेच उच्च शिक्षित विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आत्मचरित्र पुस्तके भेट देत सत्कार करण्यात येणार आहे. प्रवर्तक सामाजिक विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती महोत्सव समितीचे प्रमुख बजरंग शिंदे यांच्या वतीने सातपूर प्रबुद्ध नगर येथील त्रिरश्मी बुद्ध विहारात 14 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता सातपूर शहरातील अधिकाधिक विद्यार्थ्यांना व पालकांना उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजक बजरंग शिंदे यांच्या वतीने करण्यात आले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.